CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अनुजाती मुलींची शासकीय निवासी शाळा महागाव येथे दहावीचा शंभर टक्के निकाल उत्कृष्ट. शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्रांमध्ये अनुजाती मुलींची शासकीय निवासी शाळा महाराष्ट्र शासन मान्यता निकालाची दहावीच्या परीक्षेत मुलींनी बाजी मारली आहे. शासकीय निवासी शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. परीक्षेला बसलेल्या चाळीस मुलींपैकी उत्तीर्ण चाळीस झाले असून शंभर टक्केचा निकाल दिसून येत आहे. प्रविष्ट विद्यार्थिनींपैकी चाळीस विद्यार्थिनी सोनम भगत शहाण्णव टक्के, अंजली भगत पंच्याण्णव टक्के, सायली वानखेडे चौऱ्याण्णव टक्के, विशुद्धी वाघमारे चौऱ्याण्णव टक्के चाळीस पेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. संस्थापक माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यवतमाळ, शासकीय निवासी शाळा महागाव, सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्यात. अकरा वर्षाची परंपरा कायम. दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थिनींचे महागाव तालुक्यात चित्र टिपले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी एस के शब्बीर, महागाव.